नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भूसंपादनात आर्थिक मोबदल्यात आदिवासींची फसवणूक, विलास वांगड यांचा आरोप. पालघरमधील मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्ग व बुलेट ट्रेन या प्रकल्पामध्ये पालघर जिल्ह्यातील बहुसंख्य आदिवासी समाजातील खातेदारांच्या हजारो एकर जमिनी भूसंपादित झाल्या आहेत. त्याचा मोबदला संबंधित खातेदार यांना मिळाला नाही. जो मिळाला तो तुटपुंजा मिळाला आहे. त्याचबरोबर संबंधित अधिकारी व स्थानिक दलाल यांनी आदिवासी खातेदाराकडून तीस ते पस्तीस टक्के घेतल्याचा आरोप आदिवासी अस्मिता पाल संघटना पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष विलास वांगड यांनी केला आहे. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. inews Marathi अठ्ठावीससाठी सत्येंद्र मातेरा, डहाणू. तुमचं नाव समजेल?
विलास वांगड, आदिवासी अस्मिता, पालघर जिल्हाध्यक्ष.
आपण अ, उपजिल्हाधिकारी पालघर, भूसंपादन विभाग यांना पत्र दिले.
हां.
त्या पत्रासंदर्भात आपण काय बोलतो?
अ, मी अ, पालघर अ, जिल्ह्यातील मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्ग आणि बुलेट ट्रेन प्रकल्पातील आदिवासी जंब स- जमिनीच्या संबंधित मोबदल्याच्या तक्रारी ह्या ज्या मी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे केलेल्या आहेत. सदर तक्रारीमध्ये विषय आहे की आमच्या आदिवासी बांधवांना ह्या ज्या रोड गेलेल्या, ह्या रोडच्या माध्यमातून ज्या अ, हजारो एकर जमिनी गेलेल्या आहेत, ह्याचा मोबदला जो आलेला आहे त्या मोबदलाचा अ, काही क- सन अधिकारी आहेत आपले शासकीय कर्मचारी आहेत, त्या लोकांनी आमच्या आदिवासी बांधवांना तीस टक्के कमिशन दिलं. आणि त्याच्यातनं प- परस्पर दलालाला घेऊन हे परस्पर त्यांनी पैसे खाल्लेले आहेत. आमच्या आदिवासी बांधवाच्या खात्यावरचे पैसे येतात, ते वापस लोकांना घेऊन तिकडे समोर उभे करून ते पैसे काढतात आणि आमच्या बांधवांच्याकडून ते पैसे घेतात. आज स- सदर अशा घटना आहेत की काही लोकांच्या खात्यावरती आता एक करोड रुपये जमा झालेले आहेत आणि त्यांच्यातले ते लोक तीस टक्के घेऊन परत ते तिकडे जाऊन बाकी वसुली करतात. काही कांचे तर असं झालेलं आहे की ह्यांच्या अकाउंटचे ट्रान्सफर करून दुसऱ्याच्या अकाउंटवरती पैसे घेतलेले आहेत. म्हणून अशा संबंधित तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. त्या तक्रारीच्या माध्यमातून आज अ, जे स- सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी जो पैसा काढून घेतलेला आहे आमच्या आदिवासी बांधवांचा, त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा जायला पाहिजे आणि तो त्यांच्याकडनं पैसे काढून आणि आमच्या गोरगरीब जनतेला, आदिवासी बांधवांना तो पैसा परत मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. नाहीतर मी याच्या पुढे खूप मोठं आंदोलन छेडेल.